मिरजेतील केंब्रिज स्कूलमध्ये सुरक्षा स्प्रे फवारामुळे अकरा विद्यार्थिनी बाधित. डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. विद्यार्थिनींची प्रकृती सुरक्षित. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या मिरजेतील केंब्रिज स्कूलमध्ये एका विद्यार्थिनीकडून सुरक्षा स्प्रेचा फवारा झाल्यामुळे अकरा विद्यार्थिनी बाधित झाल्या. या विद्यार्थिनींना खोकला, मळमळ आणि उलटीचा त्रास सुरू झाला. सदर बाधित विद्यार्थिनींना डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. सध्या या विद्यार्थिनींची प्रकृती व्यवस्थित आहे, मात्र आज संध्याकाळपर्यंत त्यांना दवाखान्यात डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवण्यात येणार आहे. केंब्रिज स्कूलमध्ये सकाळी स्वसंरक्षणाविषयीचे लेक्चर सुरू असताना एका विद्यार्थिनीकडून सुरक्षा स्प्रेचा फवारणी झाल्यामुळे ही घटना घडली.
दरम्यान सर्व विद्यार्थिनींची प्रकृती व्यवस्थित असून काळजी करण्याची कोणतीही स्थिती नाही आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर विनोद परमशेट्टी आणि संस्थेचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिली आहे. तर आता विद्यार्थिनींनी या व्यवस्थित असून भिण्याचं कोणतंच कारण नाही. यामुळे यावेळी संस्थेचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी विद्यार्थिनींची विचारपूस करून पालकांनी देखील अशा गोष्टी देताना त्या कशा प्रकारे वापराव्यात याचंही ज्ञान देणं आवश्यक आहे. या गोष्टीची तपासणी करण्यासाठी मुख्याध्यापकांना सूचना केल्याचं यावेळी सांगितलं.
आज अ, आमच्या केंब्रिज स्कूलमध्ये अ, दहावीच्या विद्यार्थिनीनं सेल्फ डिफेन्स करता जो स्प्रे असतो, जो बॉडी स्प्रे ज्याला पेपर स्प्रे म्हणतात, हा तिच्या दप्तरातून घेऊन आलेली होती आणि तिनं अ, एक आपलं तिलाही तिच्या अ, ह्या कल्पना नव्हती की तिनं अ, काय करते आणि तिनं एक गंमत म्हणून हवेमध्ये ते स्प्रे उडवला आणि त्यातले काही जे स्प्रे कण आहेत ते मुलींच्यावर उडाले आणि त्यामुळं त्यांना खोकल्याचा त्रास सुरू झाला. अ, आमच्या प्राचार्य तिथल्या आमच्या शिक्षकांनी अ, ताबडतोब प्रिकॉशन घेतली आणि डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन आले. सर्व मुली सुरक्षित आहेत, सर्व स्टेबल आहेत. अ, खोकल्याचा त्रास अ, बऱ्याच मुलींचा कमी झालेला आहे. आम्ही अंडर ऑब्झर्वेशनमध्ये त्यांना या हॉस्पिटलमध्ये ठेवतो आहे. आमच्याही हॉस्पिटलमध्ये काळजी म्हणून, सुरक्षितता म्हणून अ, संध्याकाळपर्यंत अ, त्या अ, सर्व मुलींना आम्ही देखरेखीखाली ठेवणार आहे. अ, कुठलंही काळजी करण्याचं काही कारण नाही. आम्ही प्राचार्यांना आणि अ, शिक्षकांना सूचना दिलेल्या आहेत की आता सध्या मुलींना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं अ, जे काही घटना घडत आहेत तर त्या अनुषंगानं पालकांना देखील अशा वस्तू देत असताना मुलींच्याकडं अ, त्याचं एक गांभीर्य सांगायला पाहिजे, कसं ते गोष्टी वापरायच्या, किती क्वांटिटीमध्ये वापरायच्या, हे त्यांना ज्ञान असणं आवश्यक आहे. आणि आता अ, शाळेकडनंही आता अ, अशा वस्तू मुली घेऊन येऊ नयेत यासाठी तपासणी करण्याकरता मी प्राचार्यांना सूचना दिली.
आज रोजी साधारण सकाळी सव्वा दहा वाजता केंब्रिज स्कूलमधल्या काही मुलींना त्यांना सेल्फ डिफेन्सचं काही लेक्चर चालू असताना एका मुलीनं तिच्या पिशवीतनं आणलेला पेपर बॉडीगार्ड स्प्रे जो सेल्फ डिफेन्ससाठी वापरला जातो तो ॲक्सिडेंटली तिच्या हातनं तो उडला गेला आणि त्यासमोर ज्या बसलेल्या मुली होत्या त्यांना ते इनहेलेशन झालं. ते इनहेलेशन झाल्यानंतर जवळजवळ तेरा मुली होत्या, त्यांना खोकल्याची ढास आणि उबाळी सुरू झाली. सगळ्या मुलींचं pulse, oxygen saturation, B P, छातीच्या ठोके आणि छातीतलं लंग कंजेशन असं काही नाही आहे. सगळ्या व्यवस्थित आहेत आत्ता. ह्या औषधाचा इफेक्ट साधारणपणे नव्वद मिनिट राहतो. आता ऑलरेडी नव्वद मिनिट झालेत, आता बारा वाजलेले आहेत, सगळ्याचा इफेक्ट गेलेला आहे. सगळ्या मुली आता सुरक्षित आहेत आणि त्यांची तब्येत ठीक आहे. आज संध्याकाळपर्यंत त्यांना अंडर ऑब्झर्वेशन आम्ही गुलाबराव पाटील मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलमध्ये अंडर ऑब्झर्वेशन ठेवतो आहे. त्यासाठी लागणारे योग्य प्रिकॉशन्स सगळे घेतलेले आहे आम्ही आणि असे कुठलाही अनुचित प्रकार मुद्दामून किंवा काही घडलेलं आहे असं काही वाटत नाही आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.